तर आज आपण सोडवणार आहोत दोन हजार पंचवीसचा इंग्लिशचा पेपर बोर्डाचा. तर यामध्ये complete word by using correct letters. त्याच्यावर B R A V E brave, teach, B O X E R boxer, F A I T H faith. Put following word into alphabetical order. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे ऑप्टिमिस्टिक, बॉनफायर, र्युमर, अट्रॅक्टिव्ह. त्याच्यामधला अट्रॅक्टिव्ह ए सुरुवातीला असल्यामुळे अट्रॅक्टिव्ह. सेकंड जो आहे तो बी बॉनफायर. थर्ड आहे तो ओ आधी असतो, ओ आणि आरमध्ये, त्यामुळे ऑप्टिमिस्टिक आणि नंतर र्युमर. नंतर जो आहे तो सुरुवातीला पॉटर, पॅट पॅटर, पॉकेट आणि पीपल. तर पी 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 सुरुवातीला असल्यामुळे त्याचा जो सेकंड वर्ड आहे तो पाहायचा. मग पॅटर आधी येईल, नंतर दोन नंबरला पीपल, मग पॉकेट आणि पॉटर. पंक्च्युएट फॉलोविंग. मग the the आहे तो कॅपिटल होईल आणि आय पण कॅपिटल होईल. हाऊमध्ये एच कॅपिटल होईल, नतूमध्ये एन होईल. आणि make four word minimum of three letter each using letter in word. तर रेन वॉटर आहे तर आपल्याला रेन मिळतंय, वॉटर मिळतंय. टियर, रॅट, अँट, नीट, ईट असे अनेक शब्द तयार होतात त्याच्यापासून, पण तो अर्थपूर्ण असलेला शब्दच याच्यामध्ये लिहायचा आहे. आता इथे राईट वर्ड रिलेटेड वर्ड लिहायचे. तर गार्डनचं beautiful, small, green, big, colourful. कारण इथं गार्डन ब्युटिफुल आहे इथे दिले, त्याचं वर्णन दिले, तर आपण पण वर्णनात्मक शब्द तिथं वर्ड म्हणून लिहायचेत. आता इथं वर्ड चेन आहे टायगरची, तर आर आहे तर रेन, एन लास्टला आहे नेस्ट, टी लास्टला टॉप, पी आहे तो पॅन्थर. तर याप्रमाणे do as डायरेक्टेडमध्ये make meaningful sentence using phrase instead of. Instead instead of याचा अर्थ च्या ऐवजी. मग आपण असं लिहू शकतो की I use colour brush instead of colour pencil. किंवा इथे लिहिले ॲड क्लॉज, हेही सोपं आहे की my uncle found a baby, माझ्या अंकलला बेबी मिळाली जे my uncle found a baby which was very pretty किंवा क्यूट वगैरे असं लिहू शकता. ॲड प्रेफिक्स सफिक्स, पॉसिबलचं इम्पॉसिबल, अपॉइंटचं अपॉइंटमेंट. फॉर्ममध्ये आहे सेंटेन्स तयार करू शकता. Possible, it is possible to do, study hard. Appoint, तर ते अपॉइंटचं आहे तर I appoint you as a manager. तर इथे रीड पॅरेग्राफ आहे, पॅसेज आणि त्याच्यावर क्वेश्चन आहे. तर Ramlal had four sons, three daughter, two आहे. The meaning of Bholi simpleton to Bholi had attack some smallpox to Bholi had fallen off the cot her head to.
हा पॅसेज. याच्यानंतर अरेंज करेक्ट ऑर्डर. जसं घटना घडलेल्या आहेत त्याप्रमाणे ऑर्डरमध्ये, म्हणजे पहिलं भोली हॅड फॉलन येईल, नंतर भोली some part of Bholi's brain was damaged, third Bholi had attack smallpox आणि Bholi entire baby was permanently distinguished by deep black pock pock mark. तर तुम्हाला इथे या पॅसेजमध्ये जसं घटना घडल्या आहेत त्याच्या आणि write any four describing word from passage. तर डिस्क्रायबिंग फोर वर्ड लिहायचे म्हणजे आपल्याला जो इथे बघा परमनंटली आहे, म्हणजे जे वर्णनात्मक शब्द आहे, मिमिक्ड आहे, यंगेस्ट आहे, प्रॉस्परस आहे, याप्रमाणे जे वर्णनात्मक शब्द आहेत ते लिहायचे आहे तिथे. आणि इथे लिहिले at birth child was fair pretty do as डायरेक्टेडमध्ये. तर इथं आपल्याला not only but also करायचे, तर आपण असं लिहू शकतो की at birth child was not only fair but also pretty. तर little Sulekha could not speak till she was five. तर इथं आन्सर येईल अनेबल I unable आहे तर could not I म्हणजे little Sulekha unable to speak she was five. आता इथे पर्सनल रिस्पॉन्स आहे की smallpox is disease, write any other name of four diseases आणि write two symptom of any one in. तर आपण तो आपल्या मनाने लिहू शकता, कॅन्सर आहे, chicken pox, polio, colour blindness, dengue, diabetes. त्याच्यातल्या एकाचं तुम्ही सिम्पटम म्हणजे लक्षण लिहू शकता की डेंग्यू झालं काय होतं की dengue decrease disease it it high fever is happening, हे लिहू शकता तुम्ही त्याच्याविषयी टू सेंटेन्स. आता इथं पॅसेज दिलेला आहे स्वामीचा, स्वामी तर स्वामीचा पॅसेजमध्ये त्यांनी आधी सुरुवातीला विचारले आहे गाळलेल्या जागा, तर त्यात book Swami friend good reader for children of all age. The use of simple and short sentence add to the simplicity of the book. It is also known fact mischievous kids are most sensitive and loving people of all. R K Narayan is a literal literary genius. त्या पॅरेग्राफमध्ये गाळलेल्या जागा आहेत त्या पाहायच्या आणि लिहायच्या. दिलेलं आहे की complete web qualities of Swami. आता स्वामी कसा होता? जिनियस, लिटररी, मिस्चियस, तो लविंग होता, पुन्हा टेंडर, सेन्सिटिव्ह होता, हे लिहायचं. आता इथं फोर्थ आहे जे मॅच फॉलोइंग वर्ड्स करायचे, त्याच्यात दिलेलं आहे तर मिस्चियसचं म्हणजे नॉटी, इनकम्पसेस म्हणजे सर्कल अराउंड, कन्सर्न म्हणजे वरीड, किड्स म्हणजे चिल्ड्रन. तर आता it is hard to imagine, तर आपल्याला निगेटिव्ह करायचे विदाऊट चेंजिंग. तर हार्डचं विरुद्धार्थी शब्द घ्यायचे म्हणजे नॉट जोडता येतं ते. हार्डचं इझी आहे म्हणून it is not easy to imagine. R K Narayan does not does a great job conveying that all of us. तर इथे जे आहे करेक्ट क्वेश्चन टॅग आहे तसं सेंटेन्समध्ये जो डज आहे तो इथं नॉट वापरून डझंट ही, आर के नारायणचा जो सर्वनाम आहे तो ही, डझंट ही असं येणार. तर do you reading books? Why? Yes, book give knowledge, book gives us good personality, they books give us information regarding time management, good culture, behaviour. आता इथे स्टांजा दिलेला आहे पोएमचा, तर तो कंप्लीट करायचा मूनचा. बास्केट फुल ऑफ मून आहे. तर त्याच्यामध्ये the poet father goes back early in the morning. The poet ask for seed of moonlight. The whole village goes daily असेल इथे to work. The poet want to sow seeds on the side of the path. आता इथे या कवितेच्या खाली जे आहे ते पोएमचं रूट सिटीचं आहे, तो विलेजमध्ये त्याचं डिस्क्राईब करायचं आहे. तर the road from the city to the village is dangerous because it is dark and full of snake and cor scorpions. इथं लिहू शकता तुम्ही की there are no peoples are going to city for we from village to work. आता इथे काय लिहिले की युअर आउन वर्डमध्ये रायमिंग वर्ड, लाईटचं ब्राईट होऊ शकतो, नाईट फ्लाईजचं फ्लाईज होऊ शकतं. तर इथे दुसरी पोएम दिलेली आहे stopping by woods and snowy. त्याच्यामुळे ॲप्रिशिएशन म्हणजे टाय टायटल म्हणजे त्या कवितेचं नाव लिहायचं, stopping by woods and snowy snowy evening आहे. Name of poet Robert Frost. Rhyming scheme A A B A आहे. Figure of speech alliteration, repetition आणि त्याचं सेंट्रल थीम आयडिया लिहायचे की कशाबद्दल आहे, ही डार्कनेट हॉर्सबद्दल आहे, the darkest evening of year आहे, बेल्स शेक आहे, wood are lovely dark and deep, वूडबद्दल लिहिलेले आहे इन्फॉर्मेशन, हे लिहू शकता तुम्ही. आता इथे जे दिलेलं आहे तो फोर्थ क्वेश्चन आहे. तर fill in the blanks. Power of force are typical of passage आहे नॉन टेक्स्च्युअल म्हणजे जो तुमच्या पुस्तकाच्या बाहेरचा आहे तो, तर तो आहे power of force are typically of the Was the danced as solo. Bharatanatyam was danced as a solo performance of by Devidas Dasi आणि ते Tandava is associated with Shiva. Bharatanatyam is oldest most popular dance form of India. हा पॅसेज आहे तिथे. आता हा पॅरेग्राफ दिलेला आहे, त्याच्यावर आन्सर आहेत. आता इथे लिहिले main school of classical dance form. तर इथे दिलेलं आहे पॅसेजमध्ये कथक, मणिपुरी, भरतनाट्यम, कथकली ते एक आहे. आणि आता इथे अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द, अननोनचं नोन, ग्रुपचं सोलो, पुअरचं रिच, नॅरोचं ब्रॉड. इथे दिलेले do as directed Bharatanatyam is most popular dance form of India. तर चेंज पॉझिटिव्ह डिग्री म्हणजे no other dance of India is as popular as Bharatanatyam. Later king and rich people lent their patronage to it. Rewrite as well as, फक्त अँड आपण जो आहे ॲज वेल ॲज अँड ऐवजी लिहायचा आहे. Later kings as well as rich people lent their patronage to it. Personal रिस्पॉन्समध्ये write any four benefit of dancing. Dance gives good health. Dance increases our strength. Dance makes our dance makes us stress free. It improves our social connectivity. हे लिहू शकता तुम्ही. आता इथे समरी रायटिंग दिलेले आहे. तर तर क्वेश्चन फोर एची समरी रायटिंग लिहायची म्हणजे जो तुम्हाला दिलाय भाग त्याचा वन थर्ड करायचा, मेन मेन सेंटेन्स यूज करायचे. आता इथे सेक्शन फाईव्ह दिला आहे, त्याच्यात एनी वन लिहायचं. त्याच्यात त्यांनी दिलेल्या इमॅजिन you R Deepak किंवा Deepika Pawar reading Gandhi residency at Gandhinagar Beed. Read following advertisement, keep the notice board your school how now attempt any one letter of following. त्याच्यात त्यांनी इन्फॉर्मेशन भरपूर दिले आहे, त्यामुळं पेपर लिहिताना लेटर लिहायला खूप लिहू आहे की write your friend informing him her about summer camp, ask him her join summer camp, tell them her usefulness and advantages of camp. You add your own point. आणि इथं write letter to manager youth club Pune requesting him her to send detail of fees, concession, food and other facility, make inquiry in detail about it.
अजून इथे दिलेले की डायलॉग जम्बल्ड आहेत, म्हणजे ते जे आहे त्यांचं चेंज केल्यानंतर तर सुरुवातीला कोणते ते पाहायचे. तर कधीही आपण असं विचारणार क्वेश्चन पहिले, do you study every day? तर मग आन्सर इथं लिहि विचारलं do you study, तर तो आपण म्हणणार येस I of course. आणि त्याच्यानंतर परत दुसरा क्वेश्चन विचारणार, how do you plan your study? आणि मग उत्तर देणार ना आपण की I wake up at five A M in the morning and study असं. Complete dialogue. तर आता इथे लिहिले, अनिकेतने विचारलं, do you like to pet animal? Mahesh म्हणणार, yes, I like pet animal. Aniket, why do you like pet animal? Mahesh, because they are very friendly and calm nature. Write dialogue between Ram and Shyam for given theme, meaningful exchange and importance of tree tree plantation. ते इथं स्पीच रायटिंग आहे, व्हेजिटेबल फॉर बेटर लिव्हिंग. इथं पॉईंट पण दिलेत यूज आणि एक स्पीच तयार करायचे. Vegetable a complete food source. It is with it is having vitamins and uh, it is life supporting element. It's available everywhere easily on the market लिहू शकता. It having low cost and high uh, benefit for our health. It is full of nutrients and energy which is gives us very energy for working लिहू शकता. Eat vegetable and live healthy of life for your uh, great your great life. Information transfer. आता इथं ए वन ए टू म्हणजे नॉन वर्बल टू वर्बल पण आहे. याच्यावर आपल्याला पॅराग्राफ बनवायचा आहे. हा ऑर आहे याला की जो वर्बल टू नॉन वर्बल आहे की हा passage following paragraph complete given table लिहिलेला आहे. टेबल याचा सोप्पा आहे खूप. इथं उत्तर दिलेलं आहे, तिथं दिलेले आहेत. टायटल काय लिहू शकतो आपण? The best sibling. Age रमेशचं sixteen, रा राधाचं थर्टीन, क्लास टेन्थ रमेशचं, राधाचं seventh. Favourite subject Ramesh math, Radha science आहे. हॉबीज आहेत रमेशच्या वॉचिंग मूवी, रीडिंग बुक्स. राधाच्या गार्डनिंग आणि स्विमिंग. लाईक्स आहेत रमेशला फास्ट फूडला आवडतं खायला, तर राधाला खायला होममेड व्हेजिटेबल्स आवडतात. गोल इन लाईफ तर Ramesh to be an engineer आणि Radha want to be become doctor. हे तर B one or B two आहे, तर याच्यात आपल्याला फाईव्ह डाईड इन रोड ॲक्सिडेंटचा जो न्यूज रिपोर्ट आहे, headline, dateline, introduction, short containing paragraph तो लिहायचा आहे. ते आहे स्टोरी रायटिंग. तर स्टोरी दिलेले, one school boy was returning from school. He walking along the railway line and he notice. हे कंप्लीट करून तुम्ही स्टोरी लिहू शकता. पुन्हा इथे जो फाईव्ह आहे त्याच्यामध्ये लिहिले ट्रान्सलेट your medium, म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये करायचं आहे. जनरल म्हणजे सामान्य, अरायवल म्हणजे आगमन, बेगर म्हणजे भिकारी, हॉनर म्हणजे सन्मान, पॅराडाईज म्हणजे स्वर्ग, मुवमेंट म्हणजे हालचाल. आता इथे मराठी मीडियममधून मध्ये करायचं तुम्हाला जे translate. Plant more trees in garden म्हणजे बागेत भरपूर झाडे लावा. Everyone should take care of trees. सर्वांनी झाडांची काळजी घेतली पाहिजे. Don't pluck the flowers म्हणजे फुले तोडू नका. Save trees, save life. झाडे वाचवा, जीवन वाचवा. आता ट्रान्सलेट आयडियम्स म्हणजे प्रोवर्ब्स आहेत त्या आपल्या मीडियममध्ये मराठीमध्ये करायचे. Action speak louder than words. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. माईट is right म्हणजे बळी तो कानपे. तर तुम्हाला अजून कोणत्या सालच्या प्रश्नपत्रिका हवेत याच्यावर ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता.